स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवतोय नागपंचमी स्पेशल लाह्या. त्यासाठी मी गॅसवरती एक भांडे ठेवले आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी ठेवले. ते पाणी आपण गरम होईपर्यंत वाट बघूया. त्याच्यात थोडंसं मीठ घालून घेऊयात. पाणी थोडं गरम होईपर्यंत वाट बघूयात. आता पाणी छान गरम झालं आहे. इथं आपण एक कप ज्वारी घेतली, ती त्या पाण्यात घालून घेऊया. मस्त अशा ज्वारीच्या लाह्या तयार होतात. आता हे पाच ते दहा मिनिटाला असं एक उकळी काढून घेऊयात. यासाठी ज्वारी संध्याकाळी भिजत घालायची काही गरज नाही. इन्स्टंट तुम्ही भिजवून लगेच एक दहा ते पंधरा मिनिटात ज्वारीच्या लाह्या बनवू शकता. आता याला एक उकळी येईपर्यंत वाट बघूयात. छान अशी आता याला उकळी आलेली आहे. हे वरचं पाणी जे आहे ते आपण काढून टाकणार आहोत. आता एक पाच ते दहा मिनिटं ह्याला गॅस बंद करून असंच सोडून द्यायचं. पाच ते दहा मिनिटांना आपण यातलं सगळं पाणी काढून घेऊयात. आता याला दहा मिनिटं झालेत. आता ह्याच्यावरचं पाणी काढून घेऊयात. छान असं आता यातलं पाणी आपण काढून घेतलंय. थोडंफार जो वर कचरा आलेला तोही आपण काढून घेतलाय. आता याला एका सुती कपड्यावरती टाकून छान असं पुसून घ्यायचं, कोरडं करून घ्यायचं पूर्ण. आणि हे असंच असं एक थोडंसं कोरडं झाल्यानंतर फॅन खाली एक पाच ते दहा मिनटं ठेवून द्यायचं. एक पाच मिनटं आपण याला असंच फॅन खाली सुकवून घेऊयात. आता आपल्याला हे आपण फॅन खाली एक पाच ते दहा मिनटं सुकवून झालेत आणि आपण आता इथं एक भांडं गरम करायला ठेवले. ते छान गरम होऊन द्यायचं. चांगलं गरम झालं तर लाह्या छान होतील. आपली कढई छान अशी गरम झाली. आता गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आणि ह्याच्यात एक मुठभर ज्वारी घालून घ्यायची. मुठभरच घालायची, जास्ती नाही घालायची. आणि हलकंसं एखाद्या अशा सुती कपड्यांनी ह्याला हलकं हलकं प्रेस करायचं. जास्त जोर लावून दाबायचं नाही, हलकं हलकं दाबून घ्यायचं. हे असं थोडंसं चुटचुट असं वाजायला लागलं की ह्याच्यावर थोडंसं झाकण द्यायचं, म्हणजे लाह्या बाहेर येणार नाहीत. तुम्ही बघू शकता आत लाह्या छान अशा फुलतायत. अगदी चांदण्यांसारख्या पांढऱ्या शुभ्र लाह्या तयार होतात. ह्या स्टेजला थोडीशी गॅसची फ्लेम कमी करायची.
सगळ्या लाह्या करून घ्यायच्या. बघू शकताय किती छान फुलल्यात ना लाह्या, दिसतानाच एवढं भारी दिसतंय. थोडीशी कढईला हलवून घ्यायचं, आतल्या म्हणजे लाह्या हलवून घ्यायच्या, म्हणजे एकसारखी सगळीकडं हिट लागेल. छान अशा आपल्या लाह्या आता फुललेल्या आहेत. आता ह्या लाह्या आपण काढून घेऊयात. बघू शकता किती पांढरे शुभ्र लाह्या तयार झाल्यात. याच पद्धतीनं आपण आपल्या सगळ्या लाह्या करून घेऊयात. छान अशा झाल्यात पांढऱ्या शुभ्र. इथं आपल्या सगळ्या लाह्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता सगळ्या लाह्या काढून घेऊयात. गॅस बंद करूयात. सगळ्या लाह्या अशा काढून घेऊयात. तुम्ही बघू शकताय छान अशा पांढऱ्या शुभ्र अगदी कापसासारख्या लाह्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता ह्यातल्या मी काही लाह्या अशाच पांढऱ्या ठेवणार आहे नैवेद्यासाठी. नागपंचमीला गोपाळकालाही ह्या लाह्यांचं खूप महत्त्व असतं. आता ह्यातल्या थोड्या लाह्या आपण अशा एका साईडला नैवेद्यपुरत्या फक्त जेवढ्या लागतील तेवढ्या काढून घेऊयात. आणि बाकीच्या लाह्यांना काय करणार आहे मी, फोडणी देऊन घेणार आहे, फोडणीच्या लाह्या करणार आहे. लाह्या बनवण्यासाठी आता आपण त्याच कढईमध्ये एक चमचाभर तेल घालून घेऊयात. तेल थोडंसं गरम झालं की आपण जे शेंगदाणे घेतलेत ना ते थोडेसे भाजून घेऊयात. गोल्डन ये रंग येईपर्यंत ह्याला थोडंसं भाजून घेऊयात. शेंगदाणे आपले छान भाजलेत. आता साईडला थोडीशी मोहरी, मोहरी छान फुलली की जिरं, जिरंही छान फुललं की कट करून घेतलेली हिरवी मिरची, टेचलेला लसूण, थोडंसं परतून घेऊया एक पाच ते दहा मिनिट. छान असं आता ते परतलं गेलंय. आता थोडंसं हळद टाकून घेऊया. हळद ही छान परतून घेऊयात आणि आपण भाजून घेतलेल्या लाह्या घालून घेऊयात. एकसारखं हलवून सगळा मसाला लाह्यांना लागेपर्यंत हलवून घेऊयात. कढईत थोडंसं हलवता येत नव्हतं, सगळं बाहेर येत होतं, त्यासाठी मी हे पात्र्यात काढून घेतलंय. आता हे आपण हलवून घेतलं व्यवस्थित. आता ह्यात आपण लाह्या करताना ते मिठाच्या पाण्यात भिजवल्यामुळं ह्यात मीठ असणार आहे, त्यामुळं फक्त चवीनुसार थोडंसं वरनं मीठ घालून घेऊयात. छान परत एकदा मिक्स करूयात. तुम्ही बघू शकताय छान अशा आपल्या फोडणीच्या लाह्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसह.